आज दिवसभर कोसळणाऱ्या संततधार पावसामुळे गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यासमोर असलेलं एक मोठं जीर्ण झाड रस्त्यावर कोसळलं. यामुळं काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. मात्र कोणतीही जीवितहानी किंवा वित्तहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच औद्योगिक वसाहत कामगारांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि वाहतुकीसाठी पर्यायी व्यवस्था केली. जेसीबीच्या साहाय्यानं हे झाड तातडीनं रस्त्याच्या बाजूला हटवण्यात आलं. त्यामुळं वाहतूक लवकरच पूर्ववत झाली. पावसामुळं झाड कमकुवत झाल्यानं ते कोसळल्याचं सांगण्यात येतंय.